नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, महाडीबीटी कृषी योजनेतर्फे भरपूर शेतकऱ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरले होते, त्यांची यादी आलेली आहे. मित्रांनो, एक लाख शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. तर तुमचं नाव कसं चेक करायचं याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि याची जी यादी आहे याची मी लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तरी ते तुम्ही बघू शकता. मित्रांनो, जर या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा. माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम तुम्हाला मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण आता चालू करू. मित्रांनो ही आहे लिस्ट कृषी विभाग महाडीबीटी कृषी यांत्रिकरण सोडत दिनांक दोन एक दोन हजार चोवीस अखेर, गाव तालुका जिल्हा निह. मित्रांनो याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड मारू शकता मित्रांनो. तर पहिल्यांदा स्टार्टिंगला काय आहे तर ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे. ॲप्लिकेशन नंबर तुमचा जो काय असेल तो इथं चेक करायचा आहे आणि त्याच्या नंबर समोर गावाचं नाव दिलं आहे, त्याच्यासमोर तालुका आहे आणि त्यानंतर जिल्हा आणि त्यानंतर ॲप्लिकेशन म्हणजे तुमचं जे नाव आहे ते इथं नाव इथं सर्च मारायचं आहे. त्यानंतर जनरल कॅटेगरीज मित्रांनो, कॅटेगरी दिल्यानंतर बेनिफिट कंपोनंट डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या योजनेसाठी फॉर्म भरला होता ते इथे दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो लँड होल्डिंग म्हणजे बिग फार्मर, त्यानंतर आहे स्कीम नेम आणि बेनिफिट अमाऊंट म्हणजे तुम्हाला किती अनुदान झा पास झालेलं आहे ते इथे तुम्हाला अमाऊंट दिलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो ही लिस्ट यादी डाउनलोड करून तुम्ही तुमचं नाव एक बघू शकता. तर इथं थ्री डॉट दिलेला आहे मित्रांनो, थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं नाव मित्रांनो तुम्ही सर्च मारून इथे ते नाव तुमचं जर या लिस्टमध्ये असेल तर ते नाव भेटून जाईल मित्रांनो. इथं थ्री डॉटवरती क्लिक केल्यानंतर तुमचं नाव भेटून जाईल. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव आले की नाही हे चेक करू शकता. तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी जय शिवराय मित्रांनो.